Everyone, welcome back to our channel Prehan World. मी आहे प्रेरणा आणि घेऊन आलेले आहे एक नवीन vlog. तर आज आहे संडे 22 सप्टेंबर आणि आम्ही आलेलो आहे मूवी बघायला. तर चला माझ्यासोबत कनेक्टेड राहा, आपण बघूया. कधी आले?
वेळ झाला भरपूर.
बॉक्स ऑफिसवर आम्ही आलो पिक्चर बघायला, मूवी बघायला, मायशीला घेऊन.
मतलब
आएंगी नहीं फिर जाएंगी नहीं उसके पास. हाँ, प्रियंका का ले लेना उसका सॉफ्टी कान प्रिया इसका. आम्ही आलोय नवरा माझा नवसाचा बघायला. इथं काढू शकतो की फोटोज. तर आम्ही आलेलो आहे पिक्चरला.
भारी टाकले ना त्यांनी
आमचा टायमिंग होता 7:55चा, पण टायमिंग झालेला आहे, वाढलेला आहे, तर 8:20चा टायमिंग आहे.
गावामध्ये टाकले.
तर बसलो आम्ही दोघं. मंगेश भाऊ टेन्शनमध्ये फुल. सॉफ्टी आली.
20 मिनिटं वाया जाणार माझी.
आयुष्यातले 20 मिनिटं वाया गेली.
तिला पण खेळायला जायचं बघ, तो तिला पण खेळायला जायचं. अच्छा माझी गेली हे काय गेले, तिला पण खेळायला नीट धर का तिला.
म्हणलं ना तिला,
तिला पण खेळायला जायचं तर
ही बघ ही बघ ही बघ ही बघ.
पडशील का नीट धर ना.
चलो ना. थिएटरच्या बाहेर मावशी ऑन ड्युटी. चला आम्ही चाललोय आतमध्ये. आहे मी येते, येते ना मी. गर्दी केवढी आहे.
चला आपली.
सॉफ्टी.
क्या?
नाही, त्याला आधी द्यायला पण सांगितलं, मायरा थोडं थोडं खा, कारण म्हटलं त्रास होईल तुला.
चांगला वाटला का भाऊ picture?
One time.
One time. हिने दोन वेळा बघितला प्रियंकाने.
तिला जबरदस्त आणलं म्हणून.
नाही, ती म्हणती मी दोनदा गेले तरी बघू शकते.
नाही, बघू तर आपण पण शकतो त्याला. तसं नाही, पण ठीक आहे ना.
तर हॅलो गाईज, आम्ही आलेलो आहे घरी. आम्हाला घरी यायला वाजला एक रात्रीचा 1:15 वाजला, कारण मूवी ऑलरेडी 7:55चा होता, 8चा वगैरे होता, पण टायमिंगला थोडंसं पुढे मागे झाला, त्यामुळे तो चालू झाला 8:20ला आणि त्याच्यानंतर मग संपायला वगैरे 11:30 वाजले, 11:15 11:30 झाले. तर मी आली इथे मायशू गप्पा मारायला. <laughs> तर असं आम्ही हा हिला बोलायचं, हिला बोलायचं, हिचं ऐका, हिचं ऐका सगळ्यांनी. मायशू पण मूवी बघत होती खूप छान, मी तुम्हाला दाखवते त्याची पण. मायशू पण छान मूवी बघत बसले, ते आम्हाला वाटलं खूप त्रास देईल ती, बट नाही, तिने खूप त्रास वगैरे आम्हाला काहीच दिला नाही. आणि आवाज पण खूप असं जास्त लाऊड नव्हता, त्यामुळे आम्ही रिस्क घेतली, तिला घेऊन गेलो. म्हणजे रिस्क घेतली म्हणजे तिला घेऊन गेलो, कारण आवाज खूप लाऊड नव्हता आणि खूप AC पण नव्हता, त्याच्यामुळे ती पण छान एन्जॉय केला तिने पण बसून. तर आपला मराठी पिक्चर आहे नवरा माझा नवसाचा 2. खूप छान वाटलं आम्हाला पिक्चर बघून, खरंच खूप छान आहे, कॉमेडी आहे आणि ऑब्वियसली अशोक सराफ, सचिन पिळगावकर आणि सगळे असल्यावर कॉमेडी नेक्स्ट लेवलच असेल, त्यात काही तोडच नाही. खूप सुंदर असा पिक्चर आहे, नक्की थिएटरला जाऊन बघा. मराठी पिक्चर हे थिएटरमध्येच जाऊन बघितले पाहिजेत. आम्ही आता लास्ट 1-1.5 वर्षानंतर आम्ही आता पिक्चरला गेलो होतो. लास्ट आम्ही मे बी अवतार पिक्चर बघायला गेलो होतो सॉफ्टीसाठी, सॉफ्टीला तो पिक्चर बघायचा होता म्हणून. तर लास्ट इयर तर काय प्रेग्नंट असल्यामुळे कुठे गेलो नाही मूवी वगैरे बघायला. तर खूप छान वाटलं मराठी पिक्चर बघून आणि खूप छान कॉमेडी आहे. जो एवढ्या वर्षांचा गॅप आहे त्या नवरा माझा नवसाचा 1मध्ये आणि 2मध्ये तो गॅप पूर्णपणे भरल्यागत वाटला आणि खूप छान वाटलं. तर नक्की तुम्ही पण जाऊन या आणि पिक्चर कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. मला सगळ्यांना खूप आवडला पिक्चर, खूप छान आहे, तुम्ही पण बघून या. आणि जर तुम्ही बघून आला असेल पिक्चर आधी तर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला मूवी कसा वाटला. तर हा होता माझा आजचा व्लॉग. तर मी तुम्हाला भेटते एक नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.